अनेक पेशंट विचारत असतात की डॉक्टर, डायबिटीजची गोळी ही जेवणाच्या आधी घ्यायची की नंतर घ्यायची? आता याचं उत्तर जे आहे तर हे तुमच्या गोळीच्या प्रकारावर अवलंबून असतं बघा. आता जर नुसती मेटफॉर्मिन जर असेल ना तर ही जेवणाच्या आधी जर घेतली तर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो, त्याच्यामुळे ही गोळी नेहमी जेवणानंतरच दिली जाते. आता काही गोळ्या जसं की ज्याला आपण ॲकार्बोज म्हणतो किंवा व्होग्लिबोस, ह्या जेवणासोबत किंवा जेवणाच्या आधी घेतल्या पाहिजेत. त्याचं कारण असं असतं की त्या आपल्या आतड्यामध्ये जे काही कार्बोहायड्रेट्सचं पचन होत असतं तर ते हळूहळू करतात, त्यामुळं जेवणानंतर साखर त्या कमी वाढत असते. काही गोळ्या अशा असतात की ज्याला सल्फोनिल युरिया ग्रुप म्हणतात की ग्लिमेप्राईड, ग्लिक्लेझाईड, तर या गोळ्या जेवणाच्या आधीच घेतल्या जातात. त्याचं कारण की ह्याच्यामुळं इन्शुलिनची निर्मिती जेवण सुरू होण्याच्या आधीच आपल्या शरीरामध्ये ते वाढवतात. म्हणून सगळ्याच गोळ्यांना एकच वेळ पाळावी लागेल असं अजिबात नाही आहे. प्रत्येक गोळीची ॲक्शन ही वेगवेगळी असते. मग त्याच्यावर उपाय काय कराल तर तुमचं औषध कुठल्या प्रकारचं आहे हे तुमच्या डॉक्टरांकडून जाणून घ्या. त्या गोळ्यांच्या पॅकेटवर काही सूचना दिलेल्या असतात किंवा डॉक्टरांनी प्रिस्क्रिप्शन दिलेलं असतं, ते प्रॉपरली फॉलो करा. जर तुम्हाला वेळ बदलायचीच झाली तर स्वतःचा निर्णय न घेता डॉक्टरांचा सल्ला घ्या. थोडक्यात काय तर गोळी कधी घ्यायची हे त्या गोळीच्या ॲक्शनवर अवलंबून असतं आणि त्या गोळीचे ॲक्शन काय आहे हे तुमच्या डॉक्टरांना सगळ्यात जास्त माहिती असतं. धन्यवाद.